पूर्ण बघा पाऊस आलाय जोरात. ढेबेवाडीत आता मंद्रुप आम्ही. एवढ्यात भिजलो, गारटला बाबू. जसं की आज रविवार आहे तर काहीतरी स्पेशल, तर गव्हाच्या रोट्या. तुम्ही पण आता गावाला येत असाल ना गणपतीमध्ये, फुल मस्त असं म्हणतात ना, असं प्लेझंट वेदर टाईप गावाला झाले. आज आहे किती, 18 ऑगस्ट आहे, रविवार आहे. तर आता बॅग धरून समजून तर झालं काय माहिती आहे का, माझा ऑफिसचा लॅपटॉप आहे ना तो माझ्या ऑफिसवरच राहिला आहे. उद्या रक्षाबंधन आहे, त्यामुळं बायको म्हणते की घरातनं बाहेर जाऊ नका, आणि मग त्यासाठी म्हणलं की चला म्हणलं आज उद्या इकडनंच काम करावं. इथनं जसं मी सांगितलं, इथं आपलं मस्त असं जिओ एअर फायबर लागलं आहे, खूप चांगला स्पीड आहे, पण 30-40 Mbps speed भेटतो. आता बाबू येतो आहे तर त्यासाठी लॅपटॉप घेतला आहे. आणि दुपारचे किती वाजले, 3 वाजले. आणि जरा डेबेवाडीतनं सामान पण आणायचं आहे, प्लस माझं एक पार्सल पण आलं आहे. काय बरं, ओट्स मागवलेत मी, जिमचे ओट्स असतात ना. मी अगोदर नॉर्मल ओट्स वापरायचं, पण माझे जे ट्रेनर आहेत आकाश, ते म्हणले की याला कोणतं तरी त्यांनी सांगितलं मला ओट्स, तर ह्या आपल्या ॲमेझॉनचा सेल चालला ना त्याच्यामध्ये घेतले विकत. आता मी राहतो इथं महिंदामध्ये, महिंदामध्ये डिलिव्हरी भेटत नाही, तर त्यासाठी मी मागवलं ऑफिसच्या ॲड्रेसवर. तर आमचे जे नेबर आहेत तिथले, त्यांनी पिकअप केलं आहे. तर आता म्हणलं सगळी कामं होऊन जातील सोबत. आणि आता एकटं चाललं होतं, बाबू म्हणला मी पण येतो, त्याचं पण काहीतरी काय काय पुस्तकं काहीतरी घ्यायचं आहे तिथनं, रविवार आहे, त्याला उद्या सुट्टी आहे. तर म्हणलं सुट्टीचं त्याला करायचं आहे अभ्यास, म्हणलं की चल ठीक आहे, म्हणलं चल सोबत. किती टक्के झाले रे चार्जिंग? 58. तर ठीक आहे चला निघूया आता. पूर्ण बघा पाऊस आलाय जोरात. ढेबेवाडीत आता मंद्रुप आम्ही, वारं लय आहे. हळू जाऊ दे. साहेबांकडे बसायला लागते वाटतं.
एकत्र भात 15,000चं कांद्याला परवडलं असतं.
तेच की पाऊस बघा लय जोरात पाऊस आला. इथनं नुसतं त्या राव डॉक्टरच्या तिथनं एवढा जोरात पाऊस सुरू झाला की विचारू नका. हे बघा एवढ्यात भिजलो, गारटला बाबू.
रील्स बनवलं नाही बर्थडे आपला.
हे बघा साहेब,
टाकायला फुटेज सगळं.
फुटेज माझ्याकडे झाला असेल डिलीट.
डिलीट पण झालं.
तुला देतो, तू करणार का? तुझं तू बनव रील.
व्हिडिओ किती मला
हां हां व्हिडिओ देतो देतो देतो.
आणि ते इकडं पकडाय गेलो ते टाकलं नाही.
ते अजून टाकायचं आहे, खेकडं पकडायला पाहिजे, ते बी अजून ब्लॉग एडिट करायचा आहे तो. जाऊ दे. बघा केस कापून मी कुठून आलो बाबू, दत्त्याकडून. आणि ॲडव्हर्टाईज कुठली चालली साहेबांची. वा, आता इथं यासाठी थांबलो आहे कारण की मला लॅपटॉप घेऊन जायचं आहे. तर पावसात कसं हो, किती
काय लागा फोन फोन करतोय म्हटलं काय
किती किती वेळ लागेल हो? पाऊस कधी जाईल?
काय म्हणून फोन करतोय मला वाटलं.
आता आलोय ऑफिसवर, लय बेकार पाऊस झाला भयंकर. हे बघा की पूर्ण म्हणजे पाक धुवूनच काढलं सगळं. आत्ता जस्ट बायकोचा फोन आला तर तिकडं महिन्यात पाऊस सुरू झाला. लॅपटॉप भिजू नये म्हणजे झालं, नाही तर लॅपटॉपला डिकीमध्ये टाकायला. ठीक आहे, घेऊया पटाकन, पार्सल पण घेऊ, सगळं घेऊ आणि निघू. आलो आहे घरापर्यंत, चालत चाललो आहे घरी, कारण की बाबूचा जसं तुम्हाला सांगितलं ना, बाबूचं काम होतं, तर त्याचा मित्र पण त्याला घावला तिकडं ढेगवाडीत, तर तो गेला त्या मित्राला सोडायला तिकडं त्याच्या. त्याला म्हणलं मला सोड इथं ट्रिप्स जाण्यापेक्षा मी जातो चालत. आणि बघा उद्या आयुष्यपत <laughs> उद्या आहे रक्षाबंधन, तर बायकोला बनवायचं आहे घरामध्ये काजू कतली. जसं की मी भरपूर व्हिडिओमध्ये ऑलरेडी अगोदर सांगितले की आम्ही बाहेरचं काही खात नाही, तर बायकोला बनवायची ती काजू कतली. हे बघा एवढं सामान घेतलं, काजू आणि एवढं सगळं घेतले 840 रुपयाचं. त्यापेक्षा <laughs> दुकानात काजू कतली आणून खाल्लेली परवडली असती. टॉवेल बघा बाहेरच होता, भिजला असला नाही भिजलेला, चांगलं आहे. संध्याकाळचे वाजलेत 6 वाजलेत. पर घरामध्ये काय जेवण बनवायचं त्याचा विचार चाललेला, आमचं डिस्कशन चाललेलं. तर जे बायकोने म्हणजे मीच आणले जे काजू जे आणलेत ना, तर बायको म्हणले ठीक आहे काजू करी बनवू, आणि जसं की आज रविवार आहे तर काहीतरी स्पेशल, तर गव्हाच्या रोट्या. आणि म्हणलं की सुकं काहीतरी बनायला पाहिजे. तर <clears throat> just इकडे तिकडे विचार करत होतो. तर बघा आम्हाला आमच्या घराच्या मागं ना हे लावले, आम्ही लावल्यात आळूच्या वडा. या आळूची जी पानं आहेत ना, ही म्हणजे एकदम चांगल्या क्वालिटीची पानं आहेत, घसा खवखवत नाही. माझी आई आली ना प्रत्येक वेळेस आमची भाजी इथंच असते, आळूची पानं. आता जस्ट बघितली तर आहेत चांगली, तर खुडूया आता. हा कसला तरी वेल आला ह्याच्यात, हे पण काय आहे, कसला वेल आहे काय माहिती, गवतलं झालं. आता आळूच्या पानं हे ना, बघा हे पण आळूचंच पान आहे, पण हे असलं पान कधी घ्यायचं नाही, असलं कधी खुडायचं नाही. हे होत चालले खराब, दिसतंय का कीड लागत चालली याच्या, हा घाण होत चाललं. तर हे कधीच नाही घ्यायचं. तर चांगलं पान तुम्हाला दाखवतो.
अरे पडला. हे जे पान आहे, अरे हे चांगलं पान, याला काय झालेलं नाही बघ, याच्यावर डाग नाही पडायला पाहिजे. एवढं खुडूया आता, म्हणजे संध्याकाळी आपल्याला आळूच्या वड्या खाता येतील. अरे ह्याला काय झालं, गिंबलला असं का होतं? माझ्या हातातून कॅमेरा पडला माहिती आहे का मगाशा. जाऊ द्या, क्लॅरिटी बाकी एक नंबर आहे या कॅमेऱ्याची. खुडतो थांबा. आता हे कसं आहे की बाजारामध्ये ज्या आळूच्या वड्या भेटतात ना, म्हणजे सॉरी आळूच्या वड्या नाही, जे आळूची पानं भेटतात ना, त्याच्यामध्ये कोणतं रसायन टाकलं आहे काय, म्हणजे कशी उगवलं आहे आपल्याला आयडिया नसते. आता हे कसं आहे, आमच्या घराच्या समोरच आहे, याच्यामध्ये फक्त आम्ही टाकलं तर शेणखत टाकतो, बाकी काहीच नाही. आता तिकडच्या साईडला पण आहे, त्या कोपऱ्यामध्ये पण एक बेट आहे, ते आमचं याचं झाड होतं, रामफळाचं झाड होतं, ते पडलं खाली. जशी मध्ये जोरात पाऊस आला ना, तेव्हा वारं जरा जास्त झालं, तर त्यावेळेस ते झाड आहे ना अचानक इकडं पडलं. बरे आमची ती लिंबी वाचली, नाही तर लिंबीवर पडलं असतं ना तर लिंबू पण गेला. तर तिकडं पडलं तर ते उचलून दिलं आम्ही टाकून. वाऱ्याने पडले बरं का, म्हणजे तुम्ही विचार करा की केवढं वारं असेल. बरं झालं आज काहीतरी घरातली भाजी, अशा भरपूर भाज्या आहेत. आता बघू, आता परतच्या वेळेस जर हे झालं ना, आम्हाला तिकडं पण जायचं आहे. म्हणजे आमचं जे शेटकेवाडीवर एक रान आहे, तिथं आम्ही भरपूर प्रकारच्या भाज्या ह्या टाकून ठेवल्या. तर बघू आता आज तर नाही, मग उद्या परवा आपण तिथं गेलो तर मग तिथनं एक थोडं, तिथं आम्ही भरपूर लावलं आहे काहीतरी. याला काय काय लावलं आईने, काय काय लावले बघू बघू नंतरचं नंतर. ठीक आहे, आता हे देऊया बायकोला, म्हणजे बायको बनवल वड्याचं ह्याचं. वातावरण एकदम क्लीन झाले. आता भरपूर दिवस झाला आपली जीप ही सुरू केली नव्हती, तर म्हणलं जीप जरा सुरू करावी. सुरू करणं फार महत्त्वाचं आहे, नाहीतर एकदा बॅटरी डाऊन झाली ना काहीच करू शकत नाही. काहीच म्हणजे शेवटी ऑप्शन हा धक्का मारायचा. ही पोरं बघा सगळी बटणं ना, ही जी बटणं आहेत सगळी बटणं इकडे तिकडे ओढून ठेवतात, त्यामुळे बॅटरी पण डाऊन होते. आता ही बटणं सुरू करून ठेवलेली त्यांनी. घेर न्यूट्रल करायचा, फोर व्हील पण न्यूट्रल, आणि मारायचा स्टार्टर. गाडी सुरू आहे ना, एक दोन स्टार्टर मारलं. नंतर नंतर काय होतं आहे, गाडीच्या ज्या वायरी आहेत ना त्याच्यावर जास्त लोड होतं, त्याच्यामुळं कधी कधी धूर निघतो वायरीमधनं. जसं तुम्ही एकदा आम्ही कुठं बरं वाल्मिकला गेलो ना, वाल्मिकमध्ये बघा ही गाडी रुतलेली, दत्ता होता त्यावेळेस, दत्ता मी आपली वरची जागा पण बघायला गेलो त्यावेळेस. ज्यावेळेस मी आपलं कारविंच लावलेलं ना, तेव्हा कारविंचच्या वायरवर जास्त लोड झाला, तर त्यावर धूर आलेला बघा. तर हे असं थोडं थांबून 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 स्टार्टर मारायला लागतो, नाहीतर मग थोडं हे होतं. होती गाडी सुरू, एवढं काय नाही.
झाले बघा सुरू. <laughs> लय जोरात आता दूर निघाला बाहेर. आता एक 5-10 मिनटं ठेवूया चालू, त्याच्यानंतर बंद करू. नाही काय बॅटरी चार्ज होईल. बघू आता सळव्याला हीच गाडी घेऊन जाऊ, कारण की मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल जो आपल्या मटवाडीचा जो ब्रिज आहे ना त्याच्यावर शेवाळ साचले, तर टू व्हीलर ओलावर घेऊन जाण्यापेक्षा जाऊया हीच गाडी घेऊन. तसंच आपण बघू जर टाईम भेटला तर इकडे बी जाऊ सोनमाळ्यावर. काय भाऊशे आता बघा संध्याकाळचे वाजले 8:30, जेवणाचा टाईम झाला. काय बा आता हे बघा, जे तुम्हाला म्हणलं ना आपल्या जिओ वायफाय सुरू आहे ते हे बघा मस्त एकदम चालते, एकदम प्रॉपरमध्ये चालते बरं का, HD. आता बायकोनी बनवलं जेवण, बघूया काय बनवलंय. काय बनवलंय? काय
वाढलंय तुम्ही, थंड होत लागलं आता.
हे काय केलंय?
वडी.
असले कसली वडी?
हा, तिकडे तशीच बनवतात.
कोणत्या साईडला बनवतात अशी?
आमच्या साईडला. हो, इकडे या.
थंड झाली.
तुम्ही आलेच नाही, फोनवर बोलले अर्धा तास. ए ओम, चल जेवायला बाळा.
आजचा मेनू व्हेज मेनू काजू करी आणि बघा ही वडी वेगळ्या पद्धतीने बनवले बायकोनी. माझी आई आहे ना अशी वाफलती, वाफलून त्याला कट करते, नंतर फ्राय करते. पण जाऊ द्या, ते बनव नवीन काहीतरी यावेळेस
खाऊन बघा ना, पहिले वडी खाऊन बघा.
बात करतो की काम. ठीक आहे, आता जेवूया आणि नंतर मग बघूया काय होतंय. रात्रीचे वाजलेत, किती झाले? 10 वाजलेत का? 10:05 झालेत. आमचा रोजचा कार्यक्रम असतो वॉक करायचा, एक 15-20 मिनटं तरी वर खाली वर खाली. त्यामुळे काय होतं, खाल्लेलं जिरतंय. तुम्ही पण आता गावाला येत असाल ना गणपतीमध्ये, फुल मस्त असं म्हणतात ना, असं प्लेझंट वेदर टाईप गावाला झाले. सकाळी थोडं गरम तर, पण संध्याकाळी ना एक 7-8 नंतर ना मस्त असं मस्त असं वेदर होतं, शब्दात एक्सप्रेस नाही करू शकत असं. मी आणि माझं पोरगं बघा बघा ते आम्ही इथनं, ए बास तिथनंच वर, आता वर फिरावर. हां हां थांब थांब थांब, हे बघा, ह्याचं रोजचं आहे. हां वन, हां वन, 1 2 3, पळा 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 पळा. <laughs> हां चला, इथनं आम्ही जसं सांगितलं एक 10-15 मिनटं आम्ही फिरतो. ए तिथं नको जाऊ, रस्त्याने रस्त्याने खेळ, रस्त्याने खेळ, रस्त्याने खेळ.
म्हणजे मीच नाही, गावातली भरपूर माणसं येतात खाली, वॉक करतात, इकडं तिकडे फिरत असतात. तर तुम्ही जर गावाला कधी आला ना, आता शहरामध्ये कसं असतं, पार्कमध्ये तुम्ही फिरता ना त्यावेळेस काय एवढी मजा येत नाही, पण इथं गावचं वातावरण एवढं खतरनाक आहे ना. आज पौर्णिमा आहे, पण मागं बघा चंद्र ढगांमध्ये लपलाय, खूप मस्त वाटतं. जर तुम्ही आला ना इकडं गणपतीला, हा तुम्ही फक्त एक 5 ते 10 दिवस आहे ना, रोज रात्रीचं 5 ते 10 मिनटं फक्त चाला, हो, सगळे आजार बाजूला होतील. आमचं तर रोजचं बाबा हेच असतं. जेवण आमचं होतं एक 8:30 8:45च्या दरम्यान, त्याच्यानंतर एक तास इकडं तिकडं होतं. त्याच्यानंतर आम्ही सगळं आवरलं 10 वाजता, मी बायको आणि पोरगं बाहेरच असतं. आता बायको येईल, तिला व्हिडिओत नाही यायचं म्हणून. हे बघा, हे बघा, हे बघा आमचं पिल्लू. बास बास, वर नाही जायचं. ए ए हां, तिथं नाही, 1 2 कर, या 1 2 3. हां हां, हळू हळू हळू, पळायचं नाही, हळू, दम लागतो, दम लागतो, दम लागतो. दमला तू? हां बघा, ठीक आहे. आता उद्या आहे रक्षाबंधन आणि उद्या सोमवार पण आहे.
Things can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.